Geo Marathi, ते धडक ते धडक.
आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
अनिल शेठ पाटलांच्या नेतृत्वाखाली हे संघटन मजबूत करा. त्यांनी काही प्रश्न इथं मांडले की आपल्या या आटपाडी नगर परिषदेमध्ये चुकीच्या पद्धतीनं आपला डी पी प्लॅन झालेला होता आणि आरक्षण टाकली गेलेली होती, त्याला आता स्थगिती आलेली आहे. मी निश्चितपणानं निशिकांत पाटील आणि राजेंद्र अण्णा आणि अनिल पाटलांना सांगेन की तुम्ही मुंबईला या, अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुन्हा आपण नगरविकास मंत्र्यांना भेटू आणि हे पूर्णपणानं रद्द करण्यासाठी आपण प्रयत्न करू असा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी देतो. आपला भाग हा दुष्काळी आहे, डाळिंब पीक आपलं मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यावर प्रोसेसिंग युनिट काढावं अशी त्यांनी विनंती केलेली आहे. जरूर मी अजितदादा पवारांच्यावर बोलून वास्तविक यापूर्वीच असे प्रोसेसिंग युनिट या विभागात व्हायला पाहिजे होते, ते का झाले नाही त्याचाही शोध आपल्याला घेण्याची आवश्यकता आहे. आज अनिल पाटलांच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तरुणाची संख्या पाहिली आणि त्यांच्यातला उत्साह पाहिल्यानंतर येणाऱ्या या सर्व स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये हा सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरवर राहिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा मी विश्वास व्यक्त करतो. मी अनिल शेठ पाटील यांचं भाषण मनपूर्वक ऐकलं. ते भाषणात म्हणाले की माझ्याकडं कुठलंही संविधानाचं पद नाही, माझ्याकडं कशाही पद्धतीची सत्ता नाही, परंतु युवकांच्यासाठी रात्रंदिवस मी काम करत आलो. रात्री बेरात्री त्यांनी हाक मारली तर मी त्यांच्या दारात हजर राहिलो. अनेक केसेस मी घेतल्या आणि तरुणांचं संघटन केलं आणि यामुळंच आज अनिल शेठ पाटील या विभागाचे नेतृत्व होऊ शकलं, जिल्ह्याचे ते युवकांचे अध्यक्ष होऊ शकले. मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देत सांगेन की तरुणच हे राजकारणातला संपूर्ण मोठा एक शक्ती आहे की जोपर्यंत तरुण पेटून उठणार नाही तोपर्यंत आपला पक्ष हा वाढणार नाही. आणि मला वाटते अनिल पाटलांच्या नेतृत्वाखाली ही जिल्ह्यामध्ये संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा चैतन्याने सळसळेल आणि चांगलं काम करेल, याबद्दल मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा या निमित्ताने देतो. अनिल शेठ पाटील, राजेंद्र अण्णा देशमुख आणि ज्यांचा ज्यांचा या जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वाढदिवस असेल त्यांचं मी अभिष्टचिंतन करतो. एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी मला मिळाली. आपल्या सर्व तरुणांच्या बरोबर मला संवाद साधता आला. मला ट्रेन असल्यामुळे आता मुंबईला महालक्ष्मीनं मला निघायचं आहे. उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे. बंधू पुन्हा मी सातत्याने येणार आहे.
सोमवारचा हा दिवस मला अतिशय सवडीचा दिवस आहे, कारण रेल्वेला मला पकडता येते. आपल्याला सांगली जिल्ह्यामध्ये येऊन रेल्वेनं मला मुंबईला जाता येतं. मी जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन आहे जवळजवळ चाळीस वर्ष, म्हणजे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मी चाळीस वर्ष संचालक आहे आणि जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त तिथं मी चेअरमन आहे. तिथली जबाबदारी मला पार पाडायला लागते. आता माझा मुलगा दूध संघाचा गोकुळचा चेअरमन झाला म्हणून मी राजीनामा दिला होता, पण सगळ्या संचालकांनी मला फेटाळलेला आहे. त्यामुळं मला सोमवारी मी कोल्हापूरला असतो. निशिकांत पाटलांनी जर मला हुकूम केला की मी सोमवारी कसल्याही परिस्थितीत सांगलीमध्ये येईन आणि हा पक्ष वाढवण्यासाठी तुमच्या मागे हिमालयासारखा उभं राहीन, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो.
Geo Marathi, ते धडक ते धडक.